नमस्कार, Jeewan Sadhana या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या विषयावर मार्गदर्शन करणार आहे ज्याचं उत्तर तुम्हाला ह्यापूर्वी कधी सापडलं नसेल. बऱ्याचदा म्हणजे आत्ताच्या ह्या युगामध्ये सध्याच्या पाच ते दहा वर्षामध्ये मी बरीच प्रकरणं अशी बघितलेली आहेत की ज्याच्यामध्ये एखाद्या मुलगीला बाळ राहतं, पण ते बाळ पूर्ण वाढ होण्याच्या अगोदरच मृत्यू होतो किंवा ते गर्भधारणा होत नाही किंवा मूल झालेलं असल्यास गाठी निर्माण होतात आणि बाळ पडतं. हा वाटतो तितका साधा सोपा प्रश्न नाही, हा जेवढा तुम्हाला वाटतो तेवढाच भयंकर आणि सिरियस प्रश्न आहे. आणि म्हणूनच ह्या भयंकर परिस्थितीचं कारण काय आहे, हे कसं करतात आणि ह्याच्यातून जर वाचायचं असेल तर सर्व मुलींना आणि सर्व महिलांना माझी विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जी मुलगी आता हा व्हिडिओ बघत असेल, जी स्त्री हा व्हिडिओ पाहत असेल, तिने दुसऱ्या स्त्रीला अवश्य फॉरवर्ड करावा जेणेकरून तिचा जीव वाचेल. आता तुम्हाला मी मुख्य कारण सांगतो. बघा, तांत्रिक विधीमध्ये असे अनेक मंत्र तुम्हाला मिळतील ज्यांचा वापर करून जर एखाद्या व्यक्तीनं त्या मंत्रांना सिद्ध केलं तर त्या स्त्रीची किंवा त्या मुलगीचे दोन्ही पाय बांधून तिच्यावर मंत्र फुकू शकतात, फुकतात आणि मग असे मंत्र जर फुकले तर त्या स्त्रीला कधीही मूल होत नाही. जर वेळीच त्या मुलगीचे डोळे उघडले किंवा वेळीच जर तिच्या कुळदेवतेने किंवा ग्रामदेवतेने तिला साथ दिली, तिला दृष्टांत पडला किंवा एखाद्या सिद्ध पुरुषाच्या ठिकाणी जर ह्या प्रश्नाचा उलगडा झाला तर ती एखाद्या चांगल्या देवऋषाकडून किंवा चांगल्या मांत्रिकाकडून, तांत्रिकाकडून स्वतःवर उपचार करून घेऊ शकते आणि तेव्हाच तिला मूल होईल. पण जर तुम्हाला सिद्ध पुरुष चांगला मिळाला नाही किंवा एखादा देवऋषी चांगला मिळाला नाही तर मग त्या पायाचं बंधन खोलणं कधीही शक्य नसतं. आणि आज जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलाय आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पाहताय तर निश्चितच या मार्गातनं कसा पाऊल ठेवून वाटचाल करायची, कसा मार्ग काढायचा हे तुम्हाला आज कळून जाईल. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. साधारणतः काय होतं, जेव्हा एखाद्या कुटुंबाचं किंवा आपल्या नात्यातल्याच आपल्यावर जळणाऱ्या लोकांचं वाईट लक्ष असतं आपल्यावर किंवा एखाद्या पुरुषाचा हेतू वाईट असतो, घाणेरडा असतो, तेव्हा ती व्यक्ती तुम्हाला मूल होऊ नये यासाठी कार्यक्रम करून उरकतात. त्यावेळेला ही व्यक्ती काय करते की त्या महिलेचे दोन्ही पाय, म्हणजेच जर खोलून सांगायचं झालं तर त्या महिलेच्या दोन्ही मांड्या बांधल्या जातात जेणेकरून तिला मूल होत नाही आणि त्याच्यानंतर तो पुरुष तिचा जर वंशच झाला नाही तर मग त्या नवऱ्याकडून म्हणजे त्या मुलीच्या नवऱ्याची जी काही संपत्ती असेल ती संपत्ती हडप करण्यासाठी आपल्याच जीवावर उठलेली आपल्याच नात्यातली मंडळी हे सगळं कार्यक्रम करतात. आता अशा अनेक स्त्रिया आहेत ज्या दुसऱ्या महिलेची मांडी बांधतात, म्हणजे मूल होऊ नये असा कार्यक्रम करतात. गुप्तपणे जो काही उपाय सांगतोय तो उपाय तुम्ही करायचा आणि तुम्ही तुमच्या नवऱ्याला सांगू शकता, पण नवरा देखील ऐकणारा, विश्वास ठेवणाऱ्यातला हवा. जर तुमचाच तुमच्या कुळदेवतेवर किंवा ग्रामदेवतेवर विश्वास नसेल आणि तुमच्या नवऱ्याचा जर विश्वास नसेल तर बाबांनो मला अजिबात सांगू नका की आम्ही हा उपाय केला आणि आम्हाला फरक पडला नाही. उपाय तेव्हाच तुम्हाला फळ देईल जेव्हा तुम्ही विश्वास ठेवून हा उपाय कराल. उपाय कोणत्याही शुक्रवारपासून सुरू करायचा, लक्षात घ्या. कोणताही एखादा नॉर्मल दिवस म्हणजे शुक्रवार आला की मनात लक्षात ठेवायचं की ह्या शुक्रवारपासून तुम्हाला हा कार्यक्रम करायला सुरुवात करायची आहे. मासिक पाळी येत असताना वापरण्याची गरज नाही. एक्केचाळीस दिवसांसाठी हा उपाय आहे, म्हणजे तुम्हाला हा उपाय करायचा आहे शुक्रवारी सकाळी आणि शुक्रवारी सकाळी ह्याला सुरुवात करून शनिवार, रविवार, सोमवार असे लगातार एक्केचाळीस दिवस तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुम्हाला आता सांगतो की जो काही मंत्र तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्याची जप करण्याची संख्या अशी निश्चित नाही की एक लाख, पाच लाख, एकशे आठ वेळा करा आणि तुम्हाला ते सगळं फळ मिळून जाईल. पण लक्षात घ्या, मंत्र पूर्णपणे विश्वास ठेवूनच, तुमच्या घरातल्या देव्हाऱ्याला समर्पण करूनच, म्हणजे पूर्ण नितांत श्रद्धा ठेवूनच तुम्ही मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला शुक्रवारी सात वेळा म्हणजे देवी मातेच्या चरणाजवळ तिथं ठेवून पाण्यानं भरलेला नारळ तिथं अर्पण करायचा आणि त्यांना सुकामेवा जो असतो, ड्रायफ्रूट जे असतात ते पाच प्रकारचे जे ड्रायफ्रूट आहेत त्याचा प्रसाद तुम्हाला तिथं अर्पण करायचा आहे. तुम्हाला फक्त शुक्रवारीच नारळ पाणी अर्पण करावं लागेल आणि माता राणीला बांधलेला गर्भ उघडण्यासाठी प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करत असताना ओम रीम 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 पुत्रम कुरु कुरु स्वाहा हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी तुम्हाला देईन. डिस्क्रिप्शनमध्ये पाहण्यासाठी व्हिडिओला काही वेळासाठी पॉज करा आणि हा मंत्र तुम्ही लिहून घ्या. ओम रीम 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 पुत्रम कुरु कुरु स्वाहा. बंधनाचा जो प्रकार केलेला आहे तो उघडण्यासाठी पिंपळाच्या झाडाचा वापर करायचा. शनिवारी काय करायचं, शनिवारी पिंपळाचं रोप आणायचं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी दिवस उजाडण्याच्या अगोदर आंघोळ करायची आणि तीन प्रकारच्या डाळी जवळ घ्यायच्या. त्याच्यामध्ये हरभरा डाळ, तूर डाळ घेऊ नये. हरभरा आणि तूर ही सोडून कोणत्याही दुसऱ्या तीन प्रकारच्या डाळी तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर ह्या तीनही डाळी सिंदूरमध्ये मिक्स करायच्या, त्याच्यासोबत एक बिंदी पण ठेवायची आणि तुमच्या हातात सहा बांगड्या घ्यायच्या आहेत आणि घड्याळाच्या दिशेने पाच फेऱ्या तुम्हाला करायच्या आहेत. एक फेरी उलट दिशेने करावी आणि तुमच्या गर्भाला स्पर्श तुम्हाला करायचा आहे. हे सर्व साहित्य म्हणजे काय करायचं बघा, पिंपळाचं रोप शनिवारी आणायचं आहे आणि ते घरात ठेवायचं आहे. रविवारी पहाटे दिवस उजाडण्यापूर्वी तुम्ही आंघोळ करून तीन प्रकारच्या डाळी घ्यायच्या, ज्याच्यामध्ये हरभराची डाळ आणि तूर डाळ घेऊ नये. ह्या तिन्ही डाळी सिंदूरमध्ये मिक्स करायच्या आणि त्याच्यामध्ये एक बिंदी किंवा एक टिकली ठेवायची. तुमच्या हातात सहा बांगड्या घ्यायच्या आणि घड्याळाच्या दिशेने पाच फेऱ्या त्याच्या करायच्या क्लॉकवाईज डायरेक्शनला. एक फेरी उलटी करायची, तुमच्या गर्भाला स्पर्श करायचा आणि सर्व साहित्य त्याच्या जवळ ठेवायचं. रोपटं थोडंसं वर येईल आणि त्याचं जे मूळ आहे ते तुम्हाला गाडायचं आहे आणि तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाची सतत तीन महिने सेवा करायची आहे. पिंपळाचे झाड वाढताच तुम्हाला पोटामध्ये मुलाचा गर्भ राहील. गर्भाचे बंधन तोडण्याचा जो तुम्हाला मंत्र मी सांगितला आहे त्यात जास्त काही करायची गरज नाही. एक सुपारी आणि एक साखरेचा तुकडा घ्यायचा, त्याच्यानंतर एक केशर घ्यायचं. तुमच्या घरात या सर्व गोष्टी असतील. त्याच्यानंतर भगवान श्रीकृष्णांची मूर्ती तुमच्या समोर ठेवावी, पाटावर लाल कपडा अंथरून ठेवायची आणि पूजा केल्यानंतर त्यांना अन्न अर्पण करायचं. जे काही तुमच्या घरामध्ये अन्न असेल, दूध भात असेल, दूध साखर भात असेल किंवा गूळ असेल, ते अन्न अर्पण करायचं. संध्याकाळी मालपोहा आणि खीर बनवून ते भगवान श्रीकृष्णांना तिथं दाखवायचं आणि ओम नमो वासुदेवाय देवकी सुताय नमः हा एकशे आठ वेळा संध्याकाळी नैवेद्य दाखवल्यानंतर जप करायचा. हा प्रयोग शुक्रवारपासून तुम्हाला करायचा आहे. सलग आठ दिवस हा कृष्णदेवाचा उपाय करायचा आहे आणि वरचा जो सांगितला तो एक्केचाळीस दिवस करायचा आहे. दोन्ही वेगवेगळे उपाय आहेत, लक्षात घ्या. असं केल्यानं भगवान श्रीकृष्ण तुमची नक्कीच इच्छा पूर्ण करतील आणि तुम्हाला इच्छेस्वरूप तुम्हाला बाळ होईल. हा अतिशय साधा सोपा उपाय आहे. कोणत्याही शुक्रवारी मदाराचे मूळ आणावे, गुगल करा, तुम्हाला मिळून जाईल. आणि त्याच्यानंतर गंगेच्या पाण्याने किंवा गंगाजलाने ते व्यवस्थित धुवून स्वच्छ करून ज्या महिलेला मूल होत नाही तिच्या पोटाभोवती म्हणजेच तिच्या कमरेभोवती त्या मदाराचे मूळ घालायचं, बांधायचं. असं केल्यानं बांधलेला जर गर्भ असेल तो लगेच उघडतो. जर एखाद्या स्त्रीला, एखाद्या मुलगीला गर्भपात वारंवार होत असेल आणि तिला गर्भ राहत नसेल तर अशा वेळेला गोमती चक्र ह्याच्यावर फायदेशीर ठरेल. महिलेने काय करायचं आहे, गोमती चक्र लाल कपड्यामध्ये गोमती चक्र गुंडाळा आणि ते कमरेभोवती बांधा. त्यानं यापुढं गर्भ जेव्हा राहील तेव्हा गर्भपात होणार नाही. विश्वास ठेवूनच हे जेवढे काही तीन ते चार उपाय सांगितलेत ते उपाय तुम्ही करून बघा. यातला कुठलाही उपाय करून बघा, जो तुम्हाला सोपा उपाय वाटत असेल ते उपाय करून पहा, तुम्हाला निश्चितच परिणाम दिसून येईल. आज ज्या मुलींना गर्भ राहत नाही किंवा ज्या मुलींचा गर्भ पडतोय किंवा ज्यांचा गर्भ बांधलेला आहे त्या लोकांना बाजूला करून आपल्यावर केलेला कार्यक्रम उलटवून आपण कसं यातनं बाहेर पडायचं ते त्या मुलीनं आज ह्या व्हिडिओमध्ये निश्चितच ऐकून घेतलं असेल. तुम्हाला ज्या महिलांचं चांगलं झालेलं पाहायचं आहे त्या महिलांना नक्कीच हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर हजर होईन. आता आज्ञा द्या. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.